नमस्कार. जिथे सुगी तिथे युती हे साधं सरळ सूत्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीमध्ये दिसतंय. उठा राठा यांनी मिळून आपल्या सुगीचा विचार केलेला आहे, आपल्या सुगीचा विचार केलाय. दोघं तासन तास भेटले. मला वाटतं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांची ही 13वी बैठक होती. 13वी. काय योगायोग आहे बघा. 13 नंबर काय असतो सगळ्या जगाला ठाऊक आहे, तेरवीला काय होतं सगळ्या जगाला ठाऊक आहे. आणि दोघांनी मिळून 13 भेटी घेऊन 13व्या भेटीत काय ठरवलं असेल तर Mumbai तल्या 6 मनपामध्ये Mumbai आणि आजूबाजूच्या युती करायची. या यादी कोणकोणती आहे? Mumbai त करायची, दुसरं नवी Mumbai त करायची, तिसरं ठाणे, चौथं कल्याण डोंबिवली, पाचवं Pune आणि सहावं nashik. या 6 शहरामध्ये उबाठा आणि राठा यांच्या सेनेत युती होईल. मला प्रश्न पडला, हे असं अर्धवट अर्धवट लचके तोडल्यागत का युती केली आहे? कारण तुम्हाला आधी Mumbai ची परिस्थिती सांगतो. एकट्या Mumbai MMR region ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये जवळपास 9 महानगरपालिका आहेत. 9. त्या कोणकोणत्या त्याची यादी बघा. Mumbai, नवी Mumbai, ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, वसई विरार, पनवेल, मीरा भायंदर आणि भिवंडी. अशा 9 महानगरपालिकांचा हा MMR area, ज्याला आपण उपनगरांच्या सहित Mumbai म्हणतो. म्हणजे एकट्या Mumbai त 9 महानपालिका आहेत, 9 महापालिका. अहो, युती करताना या 9चा सुद्धा विचार केलेला नाहीये. म्हणजे उल्हासनगर, वसई विरार, पनवेल, मीरा भायंदर आणि भिवंडी हे सोडून दिलेत. हे का सोडून दिले असतील? का फक्त कल्याण डोंबिवली, नवी Mumbai, ठाणे, Mumbai यांचाच विचार झाला असेल? याला म्हणतात सुगीचे दिवस बघणे, याला म्हणतात सुगीचा विचार करणे. का महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष पनवेलमध्ये नाही?
म्हणजे काही पनवेलमधली लोक तर तुटून पडली होती आमच्यावरती, भाजपवाल्यांवरती, शिवसेनावाल्यांवरती, शिंदेंवरती तुटून पडली होती, ज्यांनी एक क्षण सोडला नाही आम्हाला शिव्या द्यायचं, त्यांना सत्तेत बसवावं असं राज ठाकरेंना वाटत नाही का? म्हणून मी एक व्हिडिओ केला होता बघा, मला राग येत नाही, बिचाऱ्या महाराष्ट्र सैनिकांनी माझ्यावर टीका केल्याचा आणि मला शिव्या घातल्याचा, कारण त्यांना सन्मान मिळावा यासाठी राज ठाकरे काम करतच नाहीत, ते आपल्या सुगीचा विचार करतात. म्हणजे nashik, Pune, पुण्यात सुद्धा पिंपरी चिंचवड नाही हो, फक्त Pune, म्हणजे पिंपरी चिंचवड न घेता फक्त Pune. nashik, nashik घेताना मधलं काहीच नाही, म्हणजे कल्याण डोंबिवलीपर्यंत ठीक आहे, पण इकडचं हा जो भाग जो भिवंडी भागामध्ये येतो त्याचं काय, मीरा भाईंदरचं काय, तिथे काहीच नाही. म्हणजे वसई, विरार, मीरा भाईंदर, भिवंडी इथे जणू मनसैनिकच नाही आणि ज्याला सत्ता मिळाली काय नाही मिळाली काय हरकत नाही, अशा स्थितीत राज ठाकरेंनी विचार केलाय का? महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिका आहेत, 29, ज्यात राज ठाकरेंच्यासाठी वाटेल ते म्हणून खपणारी संभाजीनगरच्या लोकांचं काय, पिंपरी चिंचवडच्या लोकांचं काय, Nagpur अमरावतीकडच्या लोकांचं काय, त्या लोकांनी काय करायचं? त्यांची शिवसेनेसोबत युती होणार नसेल तर बाकी कोणी जवळ घ्यायला तयार नाही. काँग्रेसने तर हाड म्हणून हाकाललाय, म्हणजे काँग्रेस युती करणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेस युती करणार नाही, भाजपवाल्यांच्या सोबत जायचं नाही, साहेब जाऊ देत नाही, एकनाथ शिंदेची शिवसेना सोबत घेईल याची शक्यता उरलेली नाही, आणि कोणी सोबत नसेल तर सत्ता मिळणार नाही. म्हणजे ही युती ही ठाकरेंच्या सुगीसाठी आहे, कार्यकर्त्यांच्या चांगल्या होण्यासाठी नाही आहे. त्यांना दिवस चांगले यावेत म्हणून ही युती नाही आहे, तर ठाकरे परिवाराची Mumbai वरची सत्ता कायम राहावी, Mumbai ची सत्ता कायम ठेवताना आपले सुगीचे दिवस, मी सुगी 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 सारखं काय म्हणतोय हे अनेकांच्या लक्षात आलं असेल, ते कायम राहावेत याचाच विचार राज ठाकरे यांनी केलाय का? जर राज ठाकरेंना या युतीमध्ये आणि आपल्या भावाला बळकट करण्यामध्ये स्वारस्य असतं, खास करून तेव्हा जेव्हा काँग्रेस तुमचा हात हकलून देते आहे, खास करून तेव्हा जेव्हा अन्य कोणताही पक्ष तुम्हाला जवळ करायला तयार नाही, एकमेव भाऊ त्याची गरज आहे म्हणून येतोय, मराठीच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी उठाराठा युती होणार असेल तर मग उरलेल्या 23 मनपा महाराष्ट्रात येत नाहीत का? Nagpur, अमरावती, संभाजीनगर, आमची नांदेड, जालना, लातूर, परभणी हे महाराष्ट्राच्या बाहेर गेले की काय? प्रश्न आहे ना. कारण इथे राज ठाकरेंना सुगीसाठीचे चांगले दिवस दिसत नाहीत. सुगीसाठी म्हणजे सुगीचे दिवस म्हणजे रानात पीक पेरलंय, पेरणी झाली आहे, पीक जोमदार आलंय आणि ते काढून मळणी करायची वेळ आली आहे त्या दिवशीचं. सुगी म्हणजे उगा तुम्ही जाल कुणाच तरी कंपनीवर, कन्स्ट्रक्शन कंपनी आहे आणि त्याच्यामुळं काहीतरी कुणाच्या नाव आहे, असं काही मला म्हणायचं नाही. हा, हे ट्रायंगल नीट तपासून बघा काय ते. Mumbai, ठाणे, nashik, Pune, जिथे कामाला नवनिर्माणाला, सोपं आहे ना, नवनिर्माणाला कन्स्ट्रक्टिव्ह वर्कला स्थान चांगलं आहे, दिवस सुगीचे आहेत, जागा सुगीची आहे, असं जिथं असेल तिथं युती म्हणजे 4 जण पद तरी पदरात पडतील, कंट्रोल तरी ठेवता येईल. Mumbai च्या तिजोरीला एक बारीक भोग पाडून 4 आणे 8 आणे रुपये, 4 आणे 8 आणे रुपये तरी काढता येईल. म्हणजे विकास कामासाठी हो, तुम्ही असं लगेच भलतीकडे जाऊ नका, अशी स्थिती तरी असेल. या सुगीच्या दिवसाचा विचार आहे की कार्यकर्त्यांच्या भल्याचा विचार आहे, मराठीचा विचार असेल तर 23 मनपात मराठीचा विचार का नाही? जिल्हा परिषदेच्या भागामध्ये मराठीचा मुद्दा नाही का? की जिल्हा परिषदा महाराष्ट्रात येत नाहीत, मराठीत येत नाहीत? हे राज ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी मिळून स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. मुळात हे इतके भांबावलेत की काय करावं तेच कळत नाही. प्रचाराच्या सभासुद्धा घेता आलेल्या नाहीत. राज ठाकरेंनी तर उमेदवारच दिले नाहीत आणि दिलेल्या उमेदवाराच्या प्रचाराला उद्धव ठाकरे गेले नाहीत. हीच तर संभ्रमित अवस्था आहे. ज्यांच्या डोक्यात बाकी कार्यकर्त्यांची निवडणूक नाही आहे तर Mumbai ची निवडणूक आहे, कारण Mumbai हा खरा सुगीचा मोठा अड्डा आहे. नमस्कार.